नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत दोन हजार सव्वीसमध्ये ज्या सरळसेवेच्या परीक्षा आहेत त्या कोणामार्फत आणि परीक्षा कशा होणार आहेत, ऑनलाईन होणार आहेत की ऑफलाईन होणार आहेत. तर हे बघा, या ठिकाणी जो महाराष्ट्र शासनाचा जी आर म्हणजे जो शासन निर्णय प्रसिद्ध झाला होता त्यामध्ये असं नमूद करण्यात आलं होतं की जिल्हा परिषद आणि महानगरपालिका सोडून सर्व विभागाच्या परीक्षा या एम पी एस सीमार्फत म्हणजे महाराष्ट्र पब्लिक सर्व्हिस कमिशन या आयोगामार्फत घेण्यात येणार आहेत. मग याचा जो पेपर पॅटर्न असणार आहे, जसं की कृषी सेवक असेल ज्याला सहाय्यक कृषी अधिकारी किंवा पशुधन पर्यवेक्षक असेल, अंगणवाडी असेल, अंगणवाडी सुपरवायझर, ह्या ज्या वेगवेगळ्या विभागाच्या परीक्षा आहेत ते एम पी एस सीमार्फत कंडक्ट होतील. त्यांचं स्वरूप ऑफलाईन स्वरूपामध्ये असतील, निगेटिव्ह मार्किंग असेल त्याला, म्हणजे चारास एक, चार प्रश्न चुकल्यानंतर एका प्रश्नाचे गुण वजा होतील. तर दोन हजार सव्वीस हे एक मोठं वर्ष आहे की म्हणजे भरती वर्ष असं राज्याचे देवेंद्र मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी डिक्लेअर केले केलेलं आहे. कारण आत्ताचा जो अनुशेष आहे, दोन तीन वर्षामध्ये कमी जाहिराती आल्या होत्या, त्या येणाऱ्या वर्षामध्ये सर्व पदं भरून काढण्यात येणार आहेत. तर आपल्याला एक गोष्ट करायची आहे की जास्तीत जास्त अभ्यास करायचा आहे आणि आपण कुठंतरी एखाद्या पोस्टवरती या येणाऱ्या वर्षामध्ये लागलो पाहिजेत. या दृष्टीनं आपल्याला योग्य मार्गदर्शन मिळवण्याकरिता डबल ओ अकॅडमीमध्ये ऑनलाईन बॅचेस नवीन वर्षानिमित्त आपण ऑफर देत आहोत. दोन अडीच हजार रुपयामध्ये तुम्हाला सिक्स मंथकरिता ही बॅच अवेलेबल असणार आहे. सर्व विषयासहित तसेच तांत्रिक विषयासहित असेल. यामध्ये व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा, लेक्चर आपल्याला अनलिमिटेड वेळा दिसणार आहेत, टेस्ट सिरीज आणि ई बुक नोट्स. तर बॅच तुम्हाला जॉईन करण्याकरिता त्र्याऐंशी एकोणतीस पाचशे अठ्ठ्याऐंशी सहाशे पंचवीस या नंबरवरती कॉल करायचा आहे आणि बॅचला जॉईन करायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, इन्स्टाला फॉलोसुद्धा करायचं आहे. धन्यवाद.